मुंबईतल्या गल्ली गल्लीत फक्त आणि फक्त मराठाच दिसला पाहिजे इतक्या ताकदीनं 26 तारखेला मुंबईत या. मराठ्यांची एकजूट झालेली बघून अंगातला रक्त सळसळला पाहिजे. या ताकदीनं मुंबईकडे या. कसली कदर आता करू नका. सगळ्यांनी मुंबईकडे निघा. फक्त शांततेत आंदोलन करायचे. मराठे नुसते मांडी जरी घालून मुंबईत बसले तरी दुसऱ्या दिवशी सकाळीच महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या हातात आरक्षण पडलं म्हणून समजा. फक्त आता पाठीमागं कोणी राहू नका आणि जे पाठीमागं राहणार आहेत त्यांनी पाठीमागचे खिंड लढवा. मुंबईचे खिंड आम्ही लढवतो. हे मुंबईला चाललेले लेकरं तुमचेच आहेत, हे आठवणीत असू द्या. या लेकरांच्या पाठीशी तुम्ही आता सगळे मायबाप म्हणून पाठीमागं राहिलेले बांधवांनी उभे राहा. सरकारने आपण शांततेत आमरण उपोषण करायला चाललोय, जर त्रास द्यायचा प्रयत्न केला तर इकडेही शांततेतच करा, पण इतक्या ताकदीनं करा की महाराष्ट्राच्या रस्त्या रस्त्यावर फक्त Maratha आणि मराठाच दिसला पाहिजे. या ताकदीनं एकत्र या. मुंबईला गेलेल्या पोरांना उघड्यावर पडू देऊ नका. आज दुसरा तिसरा दिवस आहे, त्या पोराला किती त्रास झालाय कोणी सांगायला सुद्धा तयार नाही. सरकार जाणून बुजून आरक्षण देत नाही आणि सरकार कसं देत नाही ते आपण बघू, त्याची काळजीच तुम्ही आता करू नका. फक्त सरकार त्याचं काम करतंय, आपलं काम आपण करू. परंतु आपण जी रस्त्याने इथून तिथून एकजूट दाखवली, आता दुसरा एक प्रॉब्लेम असा झालाय की लोकांना जे कळालंय, उदाहरणार्थ सुपा गावाला कळालंय की हे लेकरं आपल्या गावातून चाललेत आणि आरपारची लढाई करायला चाललेत, हे शेवटचं आंदोलन आहे. आपल्या सुप्यासह परिसरातले लोकही घरी थांबायला तयार नाही. रोडवरती ज्या रस्त्यावर आम्ही चाललो त्या रस्त्यावर किमान आशीर्वाद द्यायला का होईना, एक पाठिंबा द्यायला हातातले कामं टाकून सगळाची सगळा Maratha रोडवर यायला लागला. आता उद्या आजच बहुतेक आम्ही पुण्यामध्ये जातो. पुण्यातले सुद्धा सगळे बांधव पुण्या जिल्ह्यातले सज्ज झालेत. मतभेद आणि राजकारण बाजूला ठेवून हीच एकजूट कायम ठेवा आणि तुम्ही सुद्धा गाव खेडे पिंजून काढा आणि लक्ष मात्र मुंबईकडे राहू द्या. त्या पोरांना काय त्रास होतोय का, त्यांना काय अडचण येते का? आणि रस्त्यातल्या सगळ्या गावकऱ्यांनाही मी आज या सुपानगरीतून मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून जाहीर आवाहन करतो, गाव तिथं जेवणाचे आणि पाण्याचे स्टॉल म्हणजे पोरांचे जेवणाचे हाल होणार नाही, याची काळजी गावागावातले मुंबईपर्यंतचे सगळे लोक घ्या. आणि आपल्या गाड्यातल्या सगळ्या बांधवांना सांगतो, तुम्ही सगळ्यांना आता मुक्कामाच्या ठिकाणी जा, आम्हाला पाठीमागून यायला वेळ, दमाने वाहन सगळेजण चालवा आणि सगळ्यांनी आपले वाहन रांजणगावच्या ठिकाणी जाऊ द्या आणि सगळ्यांनी इथं जेवण करून जा, कोणी इथं जाऊ नका आणि गाडीला रस्ता लवकर द्या, आम्हाला लांबपर्यंत जायचं. मोकळ्या मनानं मराठे आता एकजूट झाले, शब्द टाकला की ऐकते, त्यामुळे मोकळ्या मनानं रस्ता मोकळा करा. जय शिवराय.